कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. अरे शहाणो, अरे भावानो, किती दिवस या ट्रेंडिंगचं रील बघत बसणार आहे? आपल्याला काही उद्योगधंदा केला पाहिजे. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की साहेब सगळं बरोबर आहे, पण व्यवसाय निवडायचा कसा तेच आम्हाला कळत नाही, तर काय मार्गदर्शन होईल का? नक्की मित्रांनो, व्यवसाय निवडण्यासाठी नेमका प्रॉब्लेम काय होतोय की आम्हाला सवय लागली आहे की एखाद्याचा वडापावचा गाडा चांगला चालायला लागला की त्याच्या शेजारी जाऊन आपला गाडा लावायचा, एखाद्याचं चहाचं स्टॉल व्यवस्थित चालायला लागला की त्या ठिकाणी जाऊन आपला स्टॉल लावायचा. सुधरा रे, असं राव दुसऱ्याच्या पोटावर पाय टाकून आपला व्यवसाय कधी उभा राहत नाही. आम्ही काहीतरी लागलो करायला की आमचं बघून लगेच कॉपी करायची, चालू करायचं. दिमाग लगाव यार, धंधा सबका अलग अलग होता है, दिमाग सबका अलग अलग होता है, सिस्टम सबकी अलग अलग होती है. वो करता है इसलिए मैं करूंगा तो तू डबरे में जाएगा रे बाबा. डबरा लय मोठा पडतोय साहेब, कॉपी पेस्ट केलेल्या धंद्यामध्ये सगळ्यात मोठा डबरा पडतो. धंदा कॉपी पेस्ट करून दुसऱ्याचं बघून आपलं पोट भरत नाही. तर आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो, ज्यांना व्यवसाय निवडाय कळत नाही किंवा कोणता निवडावा ते त्यांच्या लक्षात येत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. व्यवसाय कसा निवडायचा, कुठून सुरुवात कशी करायची. तर सगळ्यात मोठा विषय असा आहे की तुम्ही व्यवसाय काय करणार आहे. उदाहरणार्थ हॉटेल चालू करणार आहे, उदाहरणार्थ तुम्ही सलून चालू करणार आहे, उदाहरणार्थ तुम्ही कापड दुकान चालू करणार आहे, उदाहरणार्थ तुम्ही सुपर मॉल चालू करणार आहे, का म्हणजे तुमचा कोणताही पानपट्टी चालू करणार आहे, तुम्ही छोटासा व्यवसाय चालू करणार आहे, चप्पलचं दुकान चालू करणार आहे. तर होतंय काय मित्रांनो प्रॉब्लेम, आम्हाला आमच्या व्यवसायाचं पोटेन्शियल बघायचं आहे. काय आहे प्रकार हा पोटेन्शियल? तर आमच्या धंद्याची क्षमता चेक करायची आहे की एखादं प्रोडक्ट आम्ही जर विकायचं म्हटलं तर ते कोण कोण घेऊ शकतं, कुठल्या कुठल्या एरियातली लोकं घेऊ शकतात, त्याचं कॉम्पिटिशन काय आहे, प्राइसिंग काय आहे, आणि ते निडेड आहे का, गरजेचं आहे का, आणि तो गरजेचा असेल तर तो कुणासाठी गरजेचा प्रोडक्ट आहे ते आम्हाला समजायला पाहिजे. आणि हेच समजत नाही नेमकं आम्हाला. त्यामुळं आम्ही एखाद्या माळावरती सुपर मॉल काढतो, तिकडं गिऱ्हाईक जात नाही, एव्हाना काही दिवसांनी ते बंद पडते. बऱ्याच ठिकाणी चांगले रनिंग आयटम, सलूनसारखं दुकान, किराणा मालासारखं दुकान, कापड दुकान मी बंद पडलेले बघितलेत. तर हे तुम्हाला समजून घ्यायचं का नेमका काय प्रॉब्लेम व्हायला याच्यामध्ये. तर आज आपण बघूया की ॲक्च्युली पोटेन्शियल मॅपिंग कसं करायचं आणि त्यानुसार धंदा कसा चालू करायचा. तुमचा धंदा बंद पडला तर मी जबाबदार आहे, धंदा बंद पडू शकत नाही. तर उदाहरणार्थ मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये एखादं सलून आहे, खूप छान तिथला बार्बर आहे, म्हणून तुम्ही कोल्हापुरातून, सांगलीतून, साताऱ्यातून केस कापायला जाऊ शकता का?
जाऊ शकत नाही. एखादा बंदरावर नारळ फुकट आणि स्वस्त मिळतोय म्हणून तुम्ही सांगली, कोल्हापूर, साताऱ्यातनं बंदरावर नारळ आणायला जाशील का? शक्य नाही. मग हाच प्रॉब्लेम झाला आहे की आम्हाला आमचा ग्राहक शोधता आला पाहिजे. एक्झाम्पल असं आहे की आपल्याला एक किराणा मालाचं दुकान पकडा, तर किराणा मालाच्यासाठी तुम्ही ज्या वार्डामध्ये, ज्या गल्लीमध्ये, ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये दुकान टाकणार आहे किराणा मालाचं, तिथली लोकसंख्या किती आहे, तिथल्या लोकांना कोणत्या पद्धतीचा निवडक माल लागतोय, त्या एरियामध्ये आपलं सोडून किती दुकान आहेत, त्यांना आपण कॉम्पीट करू शकतो का? म्हणजे आपल्याला नेमकं कळेल की समजा उदाहरणार्थ वार्ड क्रमांक तीनमध्ये पाच हजार लोकसंख्या आहे, पैकी तीनशे कुटुंब आहेत, पैकी शंभर कुटुंब तुमच्याकडे येणार आहेत. म्हणजे शंभर कुटुंबांनी जर तुमच्याकडे राशन भरलं तर साधारणतः तुमच्याकडं पाच लाखाचा महिन्याला धंदा होईल आणि दहा टक्के जरी प्रॉफिट काढलं तर आपण पाच दहा पन्नास हजार रुपये मिळवू शकतोय. हे झालं त्यातलं पोटेन्शियल. आणि तुम्हाला नेमकं पैसे किती मिळवायचं आहे, टार्गेट सेट करावं लागेल. विदाऊट टार्गेट बिझनेस होत नाही. आणि त्यामुळं तुम्हाला एक्झॅक्ट कळेल की माझा बिझनेस किती होणार आहे, गुंतवणूक किती करावं लागेल, दुकानचं एरिया किती पाहिजे, स्टाफ किती पाहिजे, कुठं असायला पाहिजे, मग मजा येईल धंदा करायला. आम्हाला झाले प्रॉब्लेम असा की सकाळी वाण्याच्या दुकानात सकाळी दुकान उघडायचं, अगरबत्ती लावायची, अगरबत्ती दिली की घराकडे जायचं, बायको विचारत्या साहेब आज धंदा किती झाला, आज जरा शांत होतो. साहेब बिझनेस होत नसतोय, डोक्यातनं काढा, ट्रॅडिशनल पद्धत बंद झाली आहे. उघडून बसताय दिवसभर, संध्याकाळी बंद करून घरला गेला, काय झालं आज पाचशे रुपये धंदा झाला, मेलास, फुकट गेलास, असं चालणार नाही. आम्हाला ॲक्च्युअलमध्ये पोटेन्शियल मॅपिंग करूनच बिझनेस स्टार्ट केला पाहिजे. जर आम्हाला पोटेन्शियल मॅप करता नाही आलं तर तुम्ही कितीही कोट रुपये, उदाहरणार्थ आमच्या गावची लोकसंख्या पाच हजार रुपये, एका भातरानं आमच्या गावामध्ये पंचवीस लाख रुपये गुंतवून कापड दुकान चालू केले. एक कोट रुपयानं दहा कोटी रुपये जरी चालू केलं, आमच्या गावात धंदा दहा हजारच्या वर नाहीच. मग त्या पंचवीस लाखाचं व्याज भागन झाले, काही दिवसांनी तो बंद करणार का बरं असं? तुम्हाला त्या एरियामध्ये एवढ्या गुंतवणूक करून हा धंदा चालत नाही. तिथं तुम्हाला तीन पाच लाखात धंदा ठीक आहे, मजा ही मजा आहे, परंतु घरात पैसे पडू नये, लावले धंद्याला पंचवीस लाख रुपये फर्निचर, पंचवीस लाख रुपयाचा स्टॉक. आमच्या गावाला मुळातच सवय आहे की रोख असले की बाहेर, उधार असले की गावात. आमच्याच नाही प्रत्येकाच्या गावात ही सिस्टम आहे. मग तुम्हाला त्या पद्धतीनं बघायचं आहे की माझा ग्राहक माझ्यापाशी येईल का, त्याला नंबर ऑफ व्हरायटीज आम्ही देऊ शकतो का, नंबर ऑफ प्राइसिंग आम्ही त्याला देऊ शकतो का, नंबर ऑफ क्वालिटीज आम्ही त्याला देऊ शकतो का.
नसेल तर आधी व्यवसाय करायला शिका. बऱ्याच जणांचा काय भानगडीचा म्हणजे वेगळेच प्रकार आहे तो. मला एक समजलं की तो म्हणतोय की मी सायकल चांगली दुरुस्त करतोय, तो म्हणतोय की मी मोटरसायकल चांगली दुरुस्त करतोय म्हणून दुकान टाकणार आहे. अरे तुला कळालंय काय करायचं, ती कसं करायचं तुला कळालेलं नाही. लय भारी पापड बा लाटते बायको आमची, म्हणून मी पापड व्यवसाय चालू करणार आहे. अरे तुझ्या बायकोला पापड लाटा येते, ती काय करायचं ते कळाले. व्यवसाय कसा करायचा तो वेगळा विषय आहे. पापड लाटणे वेगळं, पापड बेलणे बेसनात अलग काम आहे भाई. इथं प्रॉब्लेम असा आहे की ही तरबेज आहे, हिची बायको चांगलं मटण शिजवत्या म्हणून हॉटेल टाकलं, ती रेसिपी झाली भाई. बिझनेस वेगळा विषय आहे. बिझनेस हा पोटेन्शियल काढूनच करावा लागेल, अन्यथा तुम्हाला गळ्यात फास लावून घ्यावं लागेल. आणि आत्ताच्या काळामध्ये बँकेची कर्ज उचलून जर तुम्ही व्यवसाय करणार असाल तर पोटेन्शियल नाही काढलं भाई, गेला तुम्ही. तर पहिल्यांदा पोटेन्शियल काढा. माहीत आहे कसं काढायचं, नसेल तर इकडे या, फोन करा, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला शिकवतो आम्ही की बिझनेस मॅपिंग कसं करायचं, पोटेन्शियल कसं काढायचं, कुठल्या एरियामध्ये कुठला बिझनेस चालेल आणि किती गुंतवणूक करायला पाहिजे, कर्ज कुठली, सबसिडी कुठली, व्याज परतावा किती मिळतो, काय पाहिजे ते तुम्हाला सगळी माहिती मिळेल. फक्त कॉल करा, व्हॉट्सॲप करा, मेसेज करा, फ्री आहे. मार्गदर्शन सगळं साहेब फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. माहिती घ्या, आमचे प्रतिनिधी तुम्हाला अतिशय इत्थंभूत सविस्तर माहिती देतील. तुम्ही भेटायला पण येऊ शकताय, मी सुद्धा भेटू शकतोय, मलाही भेटणं फ्री आहे. वेळ घेऊन या, वेळ घेऊन या. दिलेल्या नंबरवरती कॉल करा, मेसेज करा. वेळ नसेल तर मेसेज करून ठेवा, तरी तुम्हाला कॉल बॅक येईल. नसेल वेळ तर तुमचं शेड्यूल सांगा, त्या शेड्यूलमध्ये ह्याच्यापेक्षा आम्ही काही करू शकत नाही. तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल लगेच कॉन्टॅक्ट करा, मित्रांना शेअर करा. बऱ्याच जणांना अजूनही पोटेन्शियल काय असते माहीत नाही, त्यांना शेअर करा की बाबा असलं काहीतरी असतं, ही शिकून घे, नाही तर मेलास. त्याला शेअर करा. आणि तुम्हाला काय धंद्याच्या नवीन आयडिया असतील तरी खाली कमेंट करा, आम्हालाही कळू देत, आम्हाला ते समाजासमोर मांडता येईल. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.